बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. महिला बाळंत होण्याच्या आदल्या दिवशीच उसाच्या फडात दिवसभर काम करत होती आणि मध्यरात्री पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर बीडच्या बेलुरा गावातून ही घटना समोर आली आहे. गर्भवती असल्यापासून ऊसतोड मजूर महिलेची एकदाही सोनोग्राफीसह इतर कोणतीच तपासणी केली नाही. महिला बाळंत होण्याच्या आदल्या दिवशी उसाच्या फडात काम करत होती. बाळ सुखरूप आहे, मात्र महिलेने जीव सोडला. एक जानेवारीला दिवसभर ऊस तोडणीचं काम केल्यानंतर दोन जानेवारीला पहाटेच्या सुमारास अचानक कळा सुरू झाल्या. जिल्हा रुग्णालयात दाखल झाल्यावर तिची नॉर्मल प्रसूतीही झाली. बाळ सुखरूप जन्माला आलं, परंतु मातेने प्रसूतीच्या टेबलावरच अखेरचा श्वास घेतला. दरम्यान आशाबाई सुशेन गवते वयवर्ष चाळीस असं मृत महिलेचं नाव आहे. या अगोदर एक मुलगा आणि दोन मुली अशी तीन अपत्ये या महिलेला आहे. आरोग्य विभागाच्या दुर्लक्षतेमुळे लोकांना आपला जीव गमवावा लागतो. अशातच असाच आणखी एक प्रकार बीडमधून समोर आलाय. आरोग्य विभागाच्या दुर्लक्षामुळे एका ऊसतोड मजूर महिलेला बाळंत होताच मृत्यू झालाय. महिलेच्या मृत्यूची चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी केली आहे.